नमस्कार मंडळी, तर पुन्हा तुमचं स्वागत करतो. आज मी आलेलो आहे माझ्या आत्याच्या शेतामध्ये. तर बघूया इथे काय काय लागवड केली आहे आणि काय कसं उगत आहे, काय फळं फुलं आलेली आहेत. तर चला बघूयात. तर इथे आई माझी आली होती, ती मातीची ढेपलं फोडायला लागली होती. त्यानंतर इथे आत्याने झेंडू लावली होती, मिरच्या लावल्या होत्या, वांगी लावली होती. पूर्ण आत्याला ना माझ्या शेतीची फार आवड. भात कापणी झाल्यानंतर ती दरवर्षी ना भाजी लावत असते. तर यावर्षी आत्याने सुरुवात केलेली होती. पूर्ण त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आत्याने टॅमॅटो तर यावर्षी नव्हती लावली, मिरची, झेंडू आणि वांगी तेवढीच लावली होती. टॅमॅटोसुद्धा तिला लावायची होती, पण ती नंतर लावणार आहे. त्यानंतर मग मी फळांकडे वळलो. तर इथे बघत होतो तर इतक्याशा छोट्याशा पपईच्या झाडाला किती मोठ्या मोठ्या पपई आल्या होत्या. मी तर पहिल्यांदाच पाहिलं. तुमच्या इथे आहेत का पपईची झाडं? असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पपईला बघून झाल्यानंतर मी केळीच्या बागेकडे गेलो. तर इथे खूप साऱ्या केळींना ना केळी धरायला सुरुवात झाली होती. त्यानंतर घराच्या समोर अजून एक पपईचं झाड आणि मग इथे झेंडूची फुलं लावली होती. झेंडूची फुलं ही पावसाळ्यात लावली होती. आणि नंतर जास्वंदी बघतो तर किती छान फुलं आली होती. मग मी पेरू बघितला. मला ते बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. आत्याला विचारलं आणि पेरू खोडला. तो कच्चाच होता, पण खायला खूप मज्जा आली. त्यानंतर घराच्या दुसऱ्या बाजूला आलो, तिथेसुद्धा झेंडूची फुलं लावली होती आणि त्या झेंडूच्या फुलांच्या खाली सदाफुलीची झाडं लावली होती. तर फारशा लोकांना सदाफुलीची झाडं आवडत नाही, पण मला तर खूप आवडतात, कारण की कमी केअरमध्ये इतकी सारी त्याला फुलं येतात ना, म्हणून मला ते आवडतं. किती छान असतं ना, आणि त्याचा गुलाबी रंग, वाव. त्यानंतर जिथे भात कापलं होतं त्यावाल्या शेतामध्ये गेलो. बघतो तर काय, इथे भात कापून झाल्यानंतर पुन्हा त्याला रोव आले आणि त्याला भातसुद्धा आलेला आहे. पूर्ण शेतामध्ये तसंच आलं होतं. तर भात कापणी तर झाली. त्याच्यानंतर घराच्या इकडे जिकडे पाऊस नाही येत, शेडच्या खाली भात ठेवलेला होता. अजून त्याची जोडणी वगैरे सगळी बाकी होती. तिथपर्यंत आत्याने चहा आणून दिला. शेतामध्ये चहा पिण्याची मज्जा वेगळीच असते. त्यानंतर चनबोरांकडे वळलो. रानमेवामध्ये चनबोरंसुद्धा येतात आणि माझं अगदी आवडतं फळ. इतकी छोटी छोटी असतात, पण त्याची चव काहीतरी वेगळीच असते. मला फार आवडतात ती. तुम्हाला आवडतात का? आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आवळ्याच्या झाडाकडे वळालो तर पूर्ण झाडाला आवळे धरले होते. विचार केला थोडेसे घेऊ का? मग मी जाऊन आत्याला विचारलं, "आत्या, घेऊ का? चांगले असतील का?" आत्याने सांगितलं, "चांगले चांगले बघून घे." तर मी थोडेसे उचलले आणि घरी आलो. त्यानंतर मोटर लावली आणि मग घरी आलो. आईने वगैरे सगळी झाडं शिंपली. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.